Sanskruti Samjhe Aur Apnaye. निरूपण राही. प्रस्तावना. प्रत्येक संस्कृतीत सामाजिक आणि वैयक्तिक कल्याणाच्या उद्देशाने काही ना काही रीतिरिवाज बनवलेले आहेत, जे एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे चालत आलेले आहेत. आजच्या विज्ञानयुगात आपण त्यामागचं कारण व त्याचं महत्त्व माहिती नसल्याने त्यांच्यापासून दूर जात आहोत व त्यांच्या लाभांपासून वंचित राहत आहोत. पूज्य गुरुमाँ मधुचैतन्यामध्ये नियमितपणे Sanskruti Samjhe Aur Apnaye या स्तंभातील आपल्या लेखांमधून भारतीय आणि इतर संस्कृतीमध्ये लपलेलं ज्ञान आपल्या सहज सुंदर भाषेत वाचकांच्या समोर प्रस्तुत करत आलेले आहेत. हेतू हा की वाचकांनी हे बहुमूल्य ज्ञान समजून घ्यावं, ते आत्मसात करून त्याचं संवर्धन करावं. या लेखांचा मराठीमध्ये अनुवाद या पुस्तकाच्या रूपाने संकलित केलेला आहे. वाचक या प्रस्तुतीचा आनंद घेतील अशी आशा आहे. प्रकाशक. तुळशीची नित्यपूजा, एप्रिल मे जून 2004. आपल्या संस्कृतीत अशा कितीतरी गोष्टी आहेत ज्यांना परंपरा समजून आपण त्या करतो, पण आजच्या जिज्ञासू युवा पिढीला कोणतीही परंपरा समजून घेतल्याशिवाय तिला आपलीशी करण्यात रस नसतो. तिचा हा दृष्टिकोन अगदी बरोबर आहे. समजून घेऊन केलेल्या कृतीत किंवा कर्मकांडात आपलं चित्तसुद्धा कार्यरत असतं आणि यामुळे अशा क्रियेचा आपण पुरेपूर लाभ घेऊ शकतो. या विचाराने प्रेरित होऊन एका नवीन मालिकेची सुरुवात केली जात आहे. प्रस्तुत आहे तिचा प्रथम भाग. तुळशीची पूजा करणे हा भारतीय संस्कृतीचा अविभाज्य घटक मानला जातो, पण आज आपल्याला ही परंपरा विशेषतः चित्रपटांमध्ये व दूरदर्शनच्या मालिकांमधूनच पाहायला मिळते. लहानपणी मी आईला विचारलं, आई, लोक तुळशीची पूजा का करतात? माझे आजोबा व वडील डॉक्टर आहेत, म्हणून घरातील सर्वांचाच दृष्टिकोन आधुनिक व वैज्ञानिक आहे. म्हणून आईने उत्तर दिलं, तुळस ही एक औषधी वनस्पती आहे. सर्दी आणि खोकला झाल्यावर तुळशीची पानं घातलेला चहा प्यायला तर त्याचा फायदा होतो. ही गोष्ट आपले पूर्वज जाणून होते. सर्व लोकांनी अशी उपयोगी वनस्पती आपल्या घरात लावावी म्हणून तिचा संबंध पूजेशी जोडला गेला. मी विचारलं, याच्या चारी बाजूंना फिरून पाणी का घातलं जातं? दिवा का लावतात?
Sample complete. Ready to continue?